हे अजूनही तासगाव शहरामध्ये काही लोक साशंक आहेत. म्हणजे विधानसभेची निवडणूक होऊन एक वर्ष होत आले, त्यापूर्वी मागं तीन चार महिन्यापूर्वी दोघांनी मिळून तासगावची जे ग्लुकोज फॅक्टरी होती ते बिनविरोध केलेलं आहे. आजसुद्धा इथं एक कुजबूज चालू आहे शहरामध्ये की ही नुरा कुस्ती आहे. काहींनी ठरवून काही उमेदवार लूज उमेदवार दिलेत, काही ठिकाणी स्ट्रॉंग दिलेत, ठरवून यांनी वाटणी करून घेऊन अशा पद्धतीनं कार्यकर्त्याला धुंदवायचा त्यांनी प्रयत्न केला आहे, असं एक कुजबूज ऐकू येते. आम्हालासुद्धा त्यामध्ये तथ्य थोडंसं जाणवतं आहे की काही प्रभागामध्ये आम्ही बघतोय प्रचार एका गटाचा पूर्ण थंडवला आहे, दुसऱ्या प्र प्रभागामध्ये एखादा थंड वाढवलेला आहे. जाणीवपूर्वक काही जणांच्यावर शेवटच्या क्षणाला अन्याय करून उमेदवारी लादली गेलेली आहेत. त्यामुळे हे आव्हान असं राहील असं वाटत नाही, कारण जनता आता एवढी दूधखोळी राहिली नाही की जे यांनी पंधरा वर्षापूर्वी केलं ते आता नवीन प्रयोग करू. ही मुलं आहेत, यंग जनरेशन आहे आणि तीस वर्षापर्यंत मोठा मतदार या प्रवाहामध्ये उतरतोय आणि यांना रिझल्ट पाहिजे. तू किती मोठा आहे याच्यापेक्षा तू काम काय करतोय, तुमचा रिझल्ट काय आहे हे विचारणारी ही ठाम अशी पिढी आहे आणि ही युवा पिढी निश्चितपणे हे आव्हान आमच्या पुढं तुम्ही ते आव्हान म्हणताय ते आव्हान नाही, हे आव्हान ही युवा पिढीच उधळून लावणार याच्यामध्ये मला खात्री वाटते.
संकटमध्ये.